मग दहिसरवासियांचा विचार करणार कधी आणि कोण करणार? पासून सांगते की दहिसरवासियांकरता लोकलमध्ये चढणं आणि उतरणं सुसह्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा अशी आमची दहिसरांची कळकळीची विनंती आहे. मग या प्रतिज्ञा लिहून देता तशीच ती तुम्ही लिहून द्या की आम्ही हे निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या जाणार आहेत आणि नाही केल्या तर तुम्ही पदावरनं उतरलं पाहिजे. खरं तर
मुंबईच्या उत्तर टोकाला राहणाऱ्या दहिसरकरांचा सध्या असा संताप होतोय. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची हद्द जिथे संपते तिथेच आहे हे दहिसर रेल्वे स्थानक. पण एक स्थानक पुढे असणाऱ्या बोरिवलीचा जो विकास झाला त्यातलं किंचितसही वारं दहिसर स्थानकाला लागलेलं नाही. दहिसरवरून सुटणारी एकही लोकल नसल्याने भर गर्दीच्या वेळी इथल्या प्रवाशांना विरार लोकलचा आधार घ्यावा लागतो. त्यात चढणं जवळपास अशक्य असतं. म्हणून मग रिक्षा किंवा बस पकडून बोरिवलीला जावं लागतं. तिथे पोहोचल्यावर बोरिवलीकरांच्या गर्दीला तोंड देत 2-4 चर्चगेट ट्रेन सोडल्यानंतर कुठे ट्रेनमध्ये प्रवेश मिळतो.
आणि मी चर्चगेट साईडला ट्रॅव्हल करते. फर्स्ट क्लासचं तिकीट असून सुद्धा कधी कधी उभं राहायला सुद्धा जागा नसते दहिसरहून चढताना आणि खूपच गर्दी असते पीक आवर्सला, म्हणजे संध्याकाळी 6:30 नंतर आणि सकाळी 6:30च्या नंतर, म्हणजे 7-8 नंतर तर फारच गर्दी होते. इथून एकही म्हणजे इथून सुटणारी, दहिसरहून सुटणारी एकही ट्रेन नाही आहे. ती झाली तर खरंच खूप बरं होईल, कारण की इथून डायरेक्ट बोरिवलीला जावं लागतं. जर आम्हाला इथून बसून जावं लागत असेल, ऑफकोर्स फर्स्ट क्लासचा क्लास आहे तर तिकीट असूनही आम्हाला बसता येत नाही आणि जे तिकीट नसतानाही चढतात त्यावर पण काहीतरी केलं पाहिजे.
माझ्या 3 शिफ्टच्या ड्युट्या होत्या, आता मला एकच शिफ्ट आहे आणि मी सकाळी 5:15 24ची गाडी पकडते. तर मला कधी कधी खूप प्रॉब्लेम होतो. 5:24ची गाडी पकडण्यासाठी आमचा सबवे उघडलेला नसतो. मला प्लॅटफॉर्मवरून येऊन गाडी पकडायला जाईपर्यंत माझी गाडी सुटून जाते. त्याच्यानंतर मला भाईंदर लोकल एकच आहे, दहिसरवरून सुटणाऱ्या गाड्या नाही आहेत. आम्हाला विरारवरून येणाऱ्या गाड्यांमध्ये बसायलाही मिळत नाही, जेमतेम उभं राहायला मिळतं. आणि त्याहूनही आम्हाला एखाद्या दिवस उशीर झाला, 1 तास 2 तासाची ड्युटी लेट असेल तर आम्ही दहिसरवरून ट्रॅव्हलच करू शकत नाही, आम्हाला थेट बोरिवलीला जावं लागतं. आमची कळकळीची एक विनंती आहे की जर दहिसर हे मुंबईचं शेवटचं स्टेशन आहे तर दहिसर हे जंक्शन का होत नाही? जसं बोरिवली जंक्शन आहे, बोरिवलीच्या ट्रेन दहिसरपर्यंत सगळ्या आला तर आमच्या दहिसरकरांचा प्रॉब्लेम खूपच सॉल्व्ह होईल, जेणेकरून आम्हाला एका स्टेशनसाठी बोरिवलीला जावं लागणार नाही.
जे प्रवासी इथे प्रवास केले असतात त्यांची सोय, त्यांना काय हवं आहे नेमकं हे विचारलंच जात नाही आणि सोयी केल्या जातात, त्यामुळे त्याचा वापर तेवढ्या जास्त पद्धतीने होत नाही. आता जे शेडचं सांगितलं ह्या अगोदर सुद्धा ज्या दोघी जणी बोलल्या की शेड जिथे टाकल्या गेल्या तिथे खरंच माणसाला त्याचा त्रास, म्हणजे ती पूर्णपणे टाकल्या गेल्या का, त्याचा खरंच तिथे वापर होतोय का योग्य, जे प्लॅटफॉर्म बनवले गेले ते तिथपर्यंत गेल्यानंतर ते पुरे आहेत का, ह्याचा विचार केला पाहिजे. जसं जे सबवे बनवले गेले ते सुद्धा गैरसोय होणार नाही तितके स्वच्छ ठेवले जातात का, तिथे फक्त फेरीवाल्यांचं माध्यम म्हणजे वास्तव्य जास्त असतं, बाकीचे जण जे प्रवासी असतात त्यांना सकाळच्या धावपळीच्या ह्याच्यात त्यांचा सगळ्याचा त्रास असतो.
आता पावसाळ्याचे दिवस आले, त्याच्या आधी कित्येक वेळेला प्रत्येक वेळेला सांगितलं जातं, पण पावसाळा परत निघून गेला की तेवढं जेवढ्या वेळ सुकं असतं तेवढ्याच वेळ, पण पावसाळ्यात पूर्ण तो सबवे चिखलाने माखलेला असतो. चालणं गरजेचं, लोकांचे ऑफिसला जाणाऱ्या लोकांचे कपडे सुद्धा खराब होऊ शकतात, एवढे खराब असतात. प्रत्येक ट्रेनमध्ये इतकी गर्दी असते की चढणंच मुश्किल आहे. म्हणजे दहिसरच्या लोकांचा तर खूपच त्रास होतो. त्यांना बस किंवा रिक्षा असं करून बोरिवलीपर्यंत जावं लागतं आणि त्याच वेळेला त्यांना दुसरी ट्रेन पकडावी लागते. म्हणजे dahisar अगदी शेवटचं टोक असलं तरी सुद्धा, हा, आणि स्टेशनच्या समोर राहून सुद्धा आम्हाला म्हणजे पर्यायच नसतो, आम्हाला चढू शकणारच नाही, आम्हाला अशीच खात्री असते. त्यामुळे आपल्याला रिक्षाचाच पर्याय निवडावा लागतो. उगाचच आमचे आणि आता रिक्षाचं भाडं सुद्धा एवढं झालंय की आणि ज्या वेळेला आम्हाला ज्या वेळेला वेळ असतो त्यावेळेला रिक्षाचा आपल्याला काही शेअर वगैरे मिळत नाही, त्यामुळे आम्हाला तो सगळा भुर्दंडच पडतोय. मग दहिसरवासियांचा विचार करणार कधी आणि कोण करणार? प्रत्येक गोष्ट, प्रत्येक आम्ही नागरिक समस्या इथे रजिस्टरमध्ये लिहा असं सांगितलं गेलेलं आहे. रेल्वे मास्तर म्हणतात तुमच्या ज्या समस्या त्या रेल्वे इथे लिहा. इथे टॉयलेटही नाहीये. जर कोणाला खरंच महिलांना जर टॉयलेटची गरज असेल तर कुठे आहे टॉयलेट आणि ते कोण बनवणार आणि कधी बनवणार? मुद्दामच ह्या माध्यमातून सांगते की दहिसरवासियांकरता लोकलमध्ये चढणं आणि उतरणं सुसह्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा अशी आमची दहिसरांची कळकळीची विनंती.
महायुतीचे पियुष गोयल आणि महाविकास आघाडीचे भूषण पाटील सध्या उत्तर मुंबईत जोरदार प्रचार करतायत. त्यांना दहिसरकरांची ही समस्या दिसते का? निवडून आल्यानंतर ते दहिसर लोकलची मागणी पूर्ण करणार का? असे प्रश्न सध्या दहिसरकरांना पडलेत. नमिता धुरी, Lokmat Mumbai, Dahisar.